चला टाइम झाला बाबा आता. गौरी,
हा
अरे आवरलं का?
हो आवरलं.
दे.
ठीक आहे मॅडम.
काय काय दिलं?
सगळं दिलंय, डबा वगैरे दिलाय, टायमावर जेवा.
हो, मिल्टनची बॉटल दिली का?
हो दिली. आणि हो, कामावरून जरा लवकर या.
अरे लवकर येईल ना, 5ला सुट्टी झाली का 5:30च्या पहिले इथं.
हां हो, कारण तुम्हाला माहिती इथं कोणच नसतं, एकटीच असते, मला करमत नाही अहो.
अरे दादा राहते ना,
त्यांच्या संग काय गप्पा मारू मी?
मारायचं काहीतरी काढायचं त्यांना म्हणा एखादी गोष्ट. आमच्या दादाला गोष्ट येते आपल्या दादाला.
तुम्ही या ना पण लवकर.
अरे मी येणारच आहे, मी कुठं जातो?
चालेल.
कधी कधी काय आता ना जोडीदार जोडीदार बसले काय जातो वेळ होऊन, एवढं काय टेन्शन घेते तू? मग का सुट्टी घेऊ?
चालते. हां <laughs> आपण पिक्चरला जाऊयात.
नको नको, संडेला संडेला. अरे आपलं शनिवार रविवार आपल्याला काय टेन्शन राहतं?
बरं चालते, जावा मग.
काय माहिती का, जास्त खाडे जर केले ना त्याच्यावर तर प्रॉब्लेम येतो आपल्या याच्यावरती.
हो हां.
ते काय म्हणतात साहेब लोक काय म्हणतात, चालेल असंच याचं प्रमोशन नाही करायला पाहिजे.
ते आहेच, आपल्याला काम महत्वाचं आहे ना.
मग तुला तुला वाटतं ना तुझा नवरावरती गेला पाहिजे.
हो मग वाटतंच.
मग जेवढं हे बघ, जेवढं प्रमोशन झालं तेवढं पेमेंट भेटेल आपल्याला. मग
ते आहे. चालते, जावा मग तुम्ही.
बरं काळजी घेतो बरं का, टेन्शन नको घेऊ.
हो तुम्ही पण.
हा, आणि ते जास्त वजन बिजन नको उचली जा बरं का.
नाही उचलत.
हां, ते दगड बिगड आहे ना त्याला, तो याचा आतला मोरीतला दगड तो धक्का धुक्का नको मारायचा.
हां हां.
काही करायचं असलं मला सांग, मी ठेवून दिली व्यवस्थित त्याला.
तुम्हाला कामातून बोलू का मी?
हां, अगं नाही, सुट्टी असली का तू करून घेत जायचं त्या गोष्टी, स्वतः नाही करायच्या.
हां हां चालते.
येतो मी. हां, Bye.
Bye bye.
बाबा येऊन झालं, झोप आहे नुसतं किडकत टोचा त्या झोपाची मोळ टोन टाकली. पोरं गेलं असेल ड्युटीवर. सुनबाई काय करते, झोपली काय काय माहिती घरात. एवढ्या गरमाटात झोप कशी काय काय माहिती.
राम राम.
राम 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 राम.
बरी का तब्येत?
हा बरे बरे.
काय काय उद्योग चालू आहे?
काय नाही, कांद्याला पाणी भरायचं काम चालू होतं, लाईट गेली, ऊन ऊन लय झालं.
हा,
म्हटलं चला आराम करा, पण आराम आहे काच वेळ. हे सगळे हे आंब्याचे बार येईल, ते सगळे किडकं अंगावर येत्या चावाच्या, झोप आहे ना काहीच आहे ना, मग बसले.
कांदे तर भारी आले तुमचे.
हा कांदे चांगले, तुमच्या कसे काय?
चांगले.
बरं आहे ना?
हा, पाणी उपसायला लागलं असं ना आता?
हा पाणी उपसायला लागलं ना आता, मार्च महिना चालू आहे ना हो.
हा, काय नाही येईल आता पाटच पाणी.
हा पाटच पाणी सुटेल.
हम्म. बाकी
काय नाही काय
तेच म्हणलं, महिना झालाय भेटायला नाही आलो पाहुण्याला.
हा महिना झाला असेल तुम्हाला येऊन आहे ना?
हा, मारा म्हणलं चक्कर.
हा बरं बरं. नाही ये जायचं कसं आहे, हे बघा येत राहिले ना तर ओळख पाळख राहते, बरं आहे की नाही?
ते हा,
नाही आले गेलं तर मग माणूस काय म्हणतंय, नातेवाईक नाही कोण नाही आपलं, काल जायचं ये जायचं.
बरोबर आहे ना.
हा
ते ना हे गावातून चाललो होतो मी, म्हटलं उभे येवा जाऊन.
हा घर का टाकून येऊ मामाला त्याला भेटून.
हा,
मग तुझी दाजी नेमकी ना?
<laughs> ड्युटीवर गेले.
हा, ते ड्युटीवर गेले असते.
हा.
हा.
आता ते संध्याकाळी येतील रात्री 11-1 वाजता.
गौरी कुठे रानात गेली का?
नाही नाही, घरात असेल काहीतरी करीत.
घरात आहे का?
हा.
बरं बरं, तिच्यासोबत बरेच दिवस झाले आता बोलणं नाही काय नाही.
हा, नाही नाही, बोला बोला.
हा, फोन करीत नाही ती.
अहो काय आता तिला कामच इतकं आहे, तिला वेळच कुठं भेटतोय. हां, नवरा येतो तिचा 11, 11:30ला, तिथून आला म्हणजे त्याचं जेवण बिवण करून द्यायचं, जेवले म्हणजे झोपले, परत सकाळी उठायचं तिला परत 5 वाजता सर्वांच्या आंघोळी पांघोळी धुणं स्वयंपाक पाणी सगळं करू करू जाम होती पोर, काय करते.
हम्म. बोलतो तीच सोबत मग.
हा, बोला बोला बोला.
हा.
बोला बोला.
हा, झोपा तुम्ही.
हा, नाही मी करतो आराम.
हा.
हा, या. I, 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 ये बाबू, पाहुणायला येतो राव राव महिन्या महिन्याला.
गौरी
तू?
झोपली होती का?
हा. अरे तू कसं काय आलास?
कस काय म्हणजे, मी येत नाही का महिन्याला?
अरे हा माहिती मला येतो. बाबा?
अगं ते झोपले तर तू नको टेन्शन घेऊ.
अरे पण असं सारखं सारखं नको येत जाऊ रे तू.
तुला माहिती आहे ना, तुझं लग्न झाल्यापासून मला अजिबात करमत नाही, खूप आठवण येते. मग मी येतो ना तुला भेटायला महिन्याला. हां,
माहिती मला, मला पण तुझी खूप आठवण येते.
कशी आहेस तू?
मी मस्त, तू कसं आहे?
मी पण मस्त आहे. बाकी?
बाकी काही नाही.
आणि तू माझा नंबर ब्लॉक का केला?
अरे मग काय करू, माझ्या नवऱ्याने जर कधी पाहिलं तर?
हा,
म्हणून मी काय करते, तुला फोन करते, बोलते वगैरे, आणि बोलून झाले की नंबर डिलीट करून तुला ब्लॉक करते.
कशाला करायचा? हा, रोज करत जा ना तू कॉल.
अरे माझ्या नवऱ्याने बघितलं तर?
त्याला काय कळत आहे, येड आहे ते. तुला तुला सांगतो, आता एवढ्या दिवसापासून आपण भेटतोय, 2 वर्ष झाली. हां, दर महिन्याला तुला भेटायला येतो, बरोबर ना? ते जर शहाणा असतं त्याला एवढ्या दिवस कळालं नसतं का? हं?
हम्म.
त्याला वाटतंय मानलेला भाऊचे, त्याला काय माहीत आपलं प्रेम होतं एकमेकांचं.
ते आहे.
हं.
खूप खोटं बोलतो बरं का तू, आणि तुझ्यामुळे ना मला पण बोलावं लागतं.
अगं प्रेमासाठी करावं लागतं. हां,
बरोबर आहे.
तू करायला पाहिजे होतं माझ्यासोबत लग्न, माहिती आहे का?
आता नाही झालं त्याला माझी तरी काय चूक आहे.
बरं जाऊ दे, पण भेटायला येतो आपण, बोलतो, खरंच भारी वाटतं बरं का मला.
मला पण खूप भारी वाटतं.
असं वाटतं इथंच राहावं, जावंच नाही घरी.
मला पण असं वाटतं की तू माझ्यापाशीच राहावं वगैरे.
मग राहू का?
मला राहा ना.
इथंच येतो राहायला.
हा इथंच येतो राहायला. <laughs> तुला माहिती आहे का, मला माझ्या नवऱ्यासोबत अजिबात करमत नाही.
माझं पण तेच झालंय, असं वाटतं लग्नच नको करायला, तुझ्यासोबतच आयुष्य काढावं.
हा.
बाकी बरे आहे ना तू?
मी बरी आहे.
तू काळी पडली थोडीशी. आ, लग्नाच्या आधी किती गोरी होती बरं.
आता काय करू, काम वगैरे करते मळ्यात मी, मग होते काळी. पहिले करत नव्हते ना, मग गोरी गोरी होते.
<laughs> नाही, अजून पण सुंदर दिसते बरं का तू,
हम्म.
गोड एकदम.
बाई चला आता आहे ना या गौरी काही ना 2-3 कांदे पाहते. नेमके पाहुणे आले आणि पोहे कराय कांदेच संपले नेमके. यांना म्हणले अहो आणून ठेवा 2-4 गोण्या, पण काच ये माणूस आहे बी. गौरीच्या सासरात झोपेले.
तू अजून पण आहे ना तेवढी सुंदर दिसते बरं का.
हम्म.
तुला सोडूच वाटा ना मला.
मला पण तुला सोडून नाही वाटत माहिती आहे का?
करायचं का आपण लग्न?
आणि मग माझ्या नवऱ्याचं?
त्याला दे ना सोडून.
हा.
हा,
पण शेवटी तो पण माझा नवराच आहे ना.
मग मी नाही का कोणी तुझं?
आहे तो पण.
मग का असं करते तू? मग आपण चल पळून जाऊ.
हा?
हा,
काय सोपं आहे का पळून जाणं?
तुला काय करायचं, तू फक्त चल ना माझ्यासोबत.
नाही रे, गप्प बस.
काय होतं?
बाबूराव, बाबूराव झोपले काय?
हा काय
उठा ना, थोडं बोलायचं.
ये बाबा काय हो? काय ग शांता?
अहो
बस I I.
तुम्हाला एक सांगायचं होतं, पण नका बाई जाऊ दे, नका.
हा काय? हा काय काय सांगितले? काय झालं काय गावात?
हां नाही गावात नाही काय झालं.
कारण माय पोर ड्युटीवर जायला
हां हां
तर काही पोराचं काय झालं का मावल्या?
नाही हो.
मग <laughs>
सांगू का नको, सांगू का नको असं झालं बाई.
काय झालं काय नेमकं? काय तो नवऱ्याचं तो काय झालं काय?
नाही हो बाई, मानावऱ्याचं मा नाही काय होत.
मग नाही
सांगते मी, पण तुम्ही म्हणू नका बाई त्या शांताबाईने सांगितलं म्हणून.
म्हणजे
म्हणजे मी तुम्हाला जे सांगणार आहे ना ते तुम्ही म्हणू नका कोणाला शांताने सांगितलं म्हणून.
हा नाही नाही, मी काय सांगू बाय, मी घर सोडून कुठे जाते नाही, तुला माहिती आहे ना.
हा नाही तर मानाव पुढं यायचं. हा उगं नको मा डोक्याला ताण.
आता माझ्या एक जीव चाललाय बरोबर, मी घर सोडून कुठे जाते नाही.
बाई पावा ना मला.
काय?
अहो या डोळ्याने पावा ना.
काय असं काय झालं काय?
नाही नका बाई नको.
कुठे गेलते तू?
सांगतच नाही मी. नाही.
ए सांग ना शांत, सांग ना.
हा.
कुठे गेलते तू? सांग मला, सांग.
सांगू काय?
सांग ना, खरं सांग ना.
अहो माय घरी पाहुणे आले.
तो घरी?
हा.
आणि मग तो पोर घरी नाही का?
नाही नाही, माय सगळे घरीच आहे लोक.
आणि मग काय झालं मग?
मला ना पोहे करायचे होते म्हणून कांदे पाहायला आले तुमच्या सुनाक.
हा हा हा. असं मग दिले नाही तुला कांदे?
नाही.
हा.
मस्त आले पाठी भरून घेऊन.
अगं एका चाळीमध्ये कांदे घेऊन जाय ना, तिच्या काल गेली मागायला.
अहो तुम्ही इकडं झोपेल होते, मी पाहिलं तुम्हाला, पण म्हणले डायरेक्ट गौरी का जावा.
हा. पाय आता काल आपल्या घरी आल्या कधी विचारायचं नाही, दिसले का घेऊन जायचं.
बाय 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 बाय, गौरीचे चाळे.
हा चालेल.
नका विचार बाई.
काय दवा करते होती मध्ये?
अहो एक पोराला घेऊन बसली होती, अशा गुलू गुलू गप्पा करीत होती.
काय? एका पोराला घेऊन बसले ते?
हा, ते पोर म्हणत होतं तुम्हाला लय आवडती, मला तोय संग लग्न करायचंय. आणि बाय बाय बाय, आता काय सांगू, लई कसं तरी बाई बोलत होते दोघं जण. ती म्हण हळूहळू बोल, मानावरा ड्युटीवर जायले आणि गपचीप निघून जाय आता जातानी, कोणाला सांगू नको, आणि माय सासऱ्याशी खोटं बोल, सांग का मी तिचा मानेल भाऊ ये. आई बाई असे चाळे चालले होते दोघांचे, पार तोंडापाशी तोंड नेत होते. मला तर पावा ना ओ बाई, बा असं डोळ्यावर पदर टाकला आणि घराबाहेर निघून आले. पण मानाव सांगू नका.
नाही शांत, नाही सांग.
हां, ते तुम्ही पहा आता तुम्हाला काय करायचं.
शांत काय झालं मग आहे ना, तो भाऊ येईल तिचा.
भाऊ?
हा.
अहो भावा संग कोणी असे चाळे करतं का बाबूराव?
नाही.
हा, तुम्ही काय डोक्यावर पडले का?
हा तेच ना.
मग सक्का भाऊ आहे का तिचा?
नाही ना, सका भाऊ मी ओळखीतोय त्याला.
हा ना.
हा, तो या दर महिन्याला येत राहतोय.
अहो त्यांचं असं बोलणं चालेल होतं का तू असं सांग का मानेल भाऊ ये, मी माय कानाने ऐकलंय. बाई लई गप्पा करीत होते, लई फुसफुस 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 बोलत होते काहीतरी अजून.
हा तेच आम्ही असं म्हणायचो बा, तिचा मावस भाऊ असेल कोणी काय मानलेला भाऊ असेल असंच मानायचो मी.
बया बाबराव, तुम्हाला सून झोपात ठेवू राहिली बाई, मला तर काही तिचे लक्षणं चांगले नाही दिसत.
आईला जर मा पोरा जर कळालं.
तुमचं पोर किती गरीब आहे, रोज उठलं कामावर जातं बिचार, किती काबाड कष्ट करत.
लय गरीब पोरग. पाय आता जर त्याला जर रात्री 11 वाजता येऊन नाही सांगितलं तर किती राडे होतील घरामध्ये.
हा, ते तुमचे तुम्ही पहा बाई आता. बाय माझं आहे ना एक शेजारी म्हणून मी डोळ्यांनी पाहिलं म्हणून सांगायचं काम आहे. हा, आता तो तुमचा प्रश्न आहे काय करायचं ते. हा, येऊ का मग मी?
जाते.
हा जाते, पाहुण्यांना पोहे करायचे ना.
कर कर बाई पोय कर, मग काय करते.
हा हा, पहा बरं का काय करायचं, आणि मानाव नका येऊन देऊ.
हा. नाही नाही.
हा, मानावर ठेशील माल धरून.
बर.
हा.
बरं खरं खोटेच पाळी आले तर खरं खरं करायचं असल्यावर.
हा काय बाबूराव तुम्ही खरं खोटं करायचं तुमच्या घरात करा ना, काय ठेसायचं तिला मधी ठेसा, मा काला नाव घ्या त्या मधी, म्हणजे मी सांगितल्याचं काही गुन्हा केला का? विश्वास नाही बसत का?
नाही नाही, काय होतं माहिती आहे का, आता ती बाई माणूस पडली, शेवटी ती सून आहे, ती काही खोटं नाटक बोलू शकते, काही रेटून नेऊ शकते, म्हणून त्याला पुरावा लागतो ना काही गोष्टीचा.
हा हा म्हणजे तुम्हाला पुरावा पाहिजे का?
हा आणि मग
अरे रे रे, मा हातात नेमका मोबाईलच होता, मी त्यांचे फोटो काढले.
काढले का?
हा इकडं पा,
बाबा
हा पा एक पाहिला. हा मी लय डोके बाजे, मला माहित होतं बोलण्यावर कोणी विश्वास ठेवीत नाही, टपाटप फोटो मारून घेतली मी.
आयला शांत आता. बरं मला काय कर स्क्रीनशॉट दे ना.
तुमच्या ह्याच्यावर हे
हा म्हणजे महापौराला जर दाखवायला तुला, तू जर नाही आली तर खरं खोटं करायला स्क्रीनशॉट दे बरं मला, स्क्रीनशॉट दे.
बरं थांब, तुमचं लॉक खोला.
हा थांब थांब मला.
येऊ का मी?
हा तर तू ये.
हे पा बरं का काय करायचं ते तुमच्या पद्धतीने हाताळा बाई.
हा नाही पाहत ते आता नाही, आता तुला तो नाव सांगणार नाही आता बस.
हा फक्त मा नाव जर आलं ना बाई मग मा इतकी वाईट बाई कोणी नाही.
नाही काही नाही, काही नाही, तुझं जाय.
हा मी बा तुमच्या भल्यासाठी करू राहिले.
बरं बरं चालेल चालेल.
हा ती नवऱ्या हा मला काला पाहतील.
बरं तुला त्यांनी पाहिलं का? नाही.
अहो मी अशी चाललीच म्हणले जावा गौरीकडं, तेवढ्यात मला बोलायचा आवाज आला, मी अशी दबकून राहिले दबकून राहिले.
हां हा का?
अहो त्यांचं मोकार चालू होतं बाई, काय बाई ऐकावा ना, मी ना टपाटपा फोटो मारा.
बरं बरं जाय तू कर पाहुणे त्याच्यातून कांदे घेऊन जाय, चाळीत कांदे पाय आणि टोकरी भरून ने.
हा मी टोकरी भरून नाही. हा बरं बरं येऊ का मग?
हा हा जाय. जायला तर काय करावं, ते परत इकडं येऊन बसलं माझ्याजवळ. मला म्हण मामा काय चाललंय, बरं आहे का, कांदे मी दिले भारी आहे, सगळं विचारलं मग त्यानं. मला एवढंच म्हटलं फक्त गौरी कुठे गेली, म्हटलं असेल करा दळण बिळण करीत. ते यायला ते काय शांत यावं आणि ते कांदे न्यायचे न्यायला. आणि ती म्हणते असं असं पाहिलं म्या, तर कसं करावं आता. त्यानं तर पुरायला फोटोही काढून आणले त्यांचे. नाही आता आहे ना एक डोकला येतो आता सोनबाईला, आता मी स्वतः काहीच म्हणत नाही. आता डायरेक्ट पोराला फोन करतो, भाऊ तू ड्युटी वय ना, ते ड्युटीला दांडी मार, पण पहिला घरी ये अर्जंट. चला आता फोनच करतो पोराला. हॅलो
हॅलो, बोला ना दादा.
काय कामावर आहे का?
हा ना, कामावरतीच आहे ना.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, आता तुला लय टाईम आहे अजून ड्युटी सुटायला तवाली, मग अर्जंट घरी या ना, ते दांडी मारते ना दुपारच्याला.
हां. हा, टाईम लागेल. नका ना दादा, काय काम नको ते सोडते नाही ना मध्ये.
नाही ना लय अर्जंट आहे ना दादा.
काय झालं, म्हैस बी सुटली का?
नाही म्हैस नाही रे, लय अर्जंट आहे, तुला घरी आल्यावर सांगा तुम्ही सगळं, लवकर ये.
कोणी गेलं तर नाही ना?
नाही नाही गेलंय नाही, तू फक्त अर्जंट ये, साहेबाला काहीतरी सांग, काय चाटचूट मार आणि लवकर ये अर्जंट.
अरे दादा, तुम्ही कधी असं करते ना, आज काय आलं तुम्हाला?
नाही बाबा काय सांगत मला तर लय टेन्शन वाढले.
बरं, पाहतो विचारून येतो मग.
ये लवकर ये पण. हां लवकर ये लवकर ये.
बरं बरं, चालेल. हो हो.
तर येऊ राहिला पोरगा. पोरगा आल्यावर सांगू आता पोराला, तो परत काहीच म्हणायचं नाही. त्यांना बोलून देऊ, बसून देऊ, गप्पा मारून देऊ. कारण मी जावामध्ये तर ते परे आपल्याला हानमार करेल. त्यापेक्षा आपला जीव म्हातारा आहे, आपण इकडंच बसेल राहू द्यावं. तसं काय आपल्याला काही माहितीच नाही.
बरं ऐक ना, मी काय म्हणते, तू ना आता बाबांपाशी बस, मी ना तुझ्यासाठी काहीतरी बनवते. उगाच त्यांना डाऊट वगैरे नको ना यायला.
त्यांना काय कळत आहे त्या डांगऱ्याला? हे?
अरे ऐकत जा ना जरा.
झोपला असन ते, आपण अजून गप्पा मारून थोड्या.
नको नको, जा तू बाहेर आता.
तू असंच करती.
नाही, आता आपण भरपूर गप्पा मारल्या, जातो बाहेर. जा ना, जा ना बाहेर.
मी नाही जाणार.
अरे असं नको करू, जा.
अगं आपण अजून थोड्या गप्पा मारू ना.
नाही, भरपूर गप्पा मारल्या आपण, जा जा ना, जा.
मी नाही जाणार.
आ जा जा, अरे जा ना.
बरं जातो.
हा जा. चला, ह्याच्यासाठी ना मी अंडे बनवते. आमच्या घरात कुणी खात नाही, पण ह्याला आवडतात म्हणून बनवते. चोरून चोरून आणावं लागतात मला, पण काही हरकत नाही, बनवेल आता मी.
मामा झाली का झोप?
हा हा झाले ना.
मग काय म्हणता?
काय म्हणणार आहे आता?
म्हणजे
आता काय म्हणणार आहे?
अहो बोला काहीतरी.
आता काय बोलतो, बोलायलाच काय राहिले.
म्हणजे काय टेन्शन आहे तुम्हाला?
नाही टेन्शन काच, या वयात काय टेन्शन घेतो?
मग हा मग तेच म्हणलं. हम्म काय नाराज आहे का तुम्ही माझ्यावर?
नाही, काय नाराज आहे आता.
हा हा
दर महिन्याला येतोय, भेटतोय, बसतोय, बोलतोय, अजून काय ना.
तुम्हाला खायला आणायचं होतं बरं का, लक्षात नाही, खायला आणायचं होतं काहीतरी.
हा अरे खायचं काय, तो होता रे खायचं काम आल्यावर <laughs> आमचं मरू दे.
हा <laughs> काय नाही, खायला करू राहिली काहीतरी ती मला.
असं गरम गरम का?
हा हम्म हम्म
अरे करेल ना, तशी माहिती सून चांगली आहे करायला.
हा बाकी हा हे कधी येते तर?
थांबा का 2-3 दिवस.
तसे थांबलो असतो बरं का, पण काम आहे रानात चालू.
झालं द्या काय मला सोडून ये.
थांबतो मग, त्याला काय,
काय मग काय कायमचे चालले
तुम्हाला बरं वाटन थोडस.
म्हणजे मी आनंदी राहील. हा असं मला आहे ना पाहुणे माणसाचं आहे ना इतकी आवड आहे तुम्हाला सांगतो.
हा थांबतो मी, मला काय नाही.
पाहुणे जर आलं तर मला असं वाटत जाऊच नाही त्याला.
अहो मी जातच नाही ना मग, 2-3 दिवस काय चांगला आठवडाभर थांबतो.
राय राय, कारण मला बोरी चालला लागायला कोणी राहत नाही असं.
हा आणि माझा पण लय जीव लागतो तुमच्यात.
दादाने काय अर्जंट फोन केला कडे? यायला असे किती फोन करते नाही. बरं कोणी वारलं का ते बी सांगून नाही राहिले, काय झालं ते बी सांगून नाही राहिले.
नेमकं काय झालं असेल गडे त्याला? ह्या आयला मी रिकामटा टेन्शन घेतो, घरी जाऊनच पाहतो आता. घरी गेलो कळाल काय ते.
काळजी घेत जा मग मामा.
चल दादा बसेल.
हा काळजी घेतोय भाऊ, काय करतो, पोर जाता ड्युटीवर, मग एकटाच राहते, मग त्याला सांगून दिलं राहते गोळ्या औषध.
गोळ्या घेता ना टायमावर. आले दाजी, आले वाटतं.
आला का? आला रे
राम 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 राम.
राम राम.
हा हा का हो दादा?
सर. काय तुला फोन केला तर म्हटलं ये पाहुणे आहे ना, पाहुणा ते मानलेलं भाऊ नाही का?
कोण पाहुणा?
हा
अच्छा अच्छा अच्छा, मी तर
ते ये भाई याच्यात पाहिजे.
मानलेलं भाऊ,
मानलेलं भाऊ का?
हा मानलेलं भाऊ,
बर
आपण कधी भेटलोच नाही ना.
भेटू ना आता.
अयो अयो,
गौरी कुठे आहे?
अहो मारायला काय झालं?
गौरी कुठे आहे? गौरी, गौरी मानलेलं भाऊ दादा, मानलेलं भाऊ. हा हा
हा मानलेलं आहे म्हणून.
अहो मारता का तुम्ही?
हा मानलेलं भाऊ का?
अयो अयो,
अहो अहो, काय झालं?
मानलेलं भाऊ हा?
सोडा ना त्यांना.
मानलेलं भाऊ हा?
अगं ताई ताई,
मानलेलं भाऊ तू? मानलेलं भाऊ हा?
हा मारलेला भाऊ आहे हा.
अगं ताई,
कोण आहे हा? मानलेलं भाऊ, मानलेलं भाऊ, मानलेलं भाऊ हा? हा मानलेलं भाऊ कधीपासून चालू आहे दादा?
अहो काय तुम्ही घरी नव्हते आम्ही.
हा मग मी घरी नव्हतो. हे कधीपासून चालू आहे मला सांगा. हा
भाऊ या बघ, तू ड्युटीवर जातो, हा भाऊ पाहुणा येतो, मला म्हणतो मामा काय चाललंय, गप्पा गोष्टी मारितो आणि विचारतो तुमची सोनबाई कुठे?
हा काबर मार, काबर मार, ते पाहिजे का? काय आहे?
काय केलंय?
काय आहे? हा कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
अयो, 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 मार नका ना.
हा हा पूजा करू तुझी?
अहो अहो आम्ही बोलत होतो, गप्पा मारित होतो.
हा पूजा करू तुझी? पूजा करू, पूजा करू, हा पूजा करू तुझी? काय धंदे चालू आहे?
अहो
हा का बरं सोडा?
अहो सोडा मला, जाऊ द्या.
नाही थांब ना, तुला तो पाहुणचार करतो, चला पाहुणचार करतो जा.
भाऊ भाऊ बर का, दर महिन्याला येतो.
हा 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 तू मला का सांगितलं नाही?
हा दर महिन्याला. मला काय माहिती असं चालू यायचं.
हा
भाऊ काय झालं, ती शांती नाही का आपली पाठीमागची, तिच्या का पाहुणे आले पोहे करायचे, तिला कांदे नव्हते म्हणून ते कांदे मागायला आली, पण तिनं मला न उठवता ती डायरेक्ट गौरी का गेली.
हा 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 अच्छा.
पण गौरीला आवाज येतो, त्याचा आवाज ऐकला तिनं, ती लांबूनच पाहत बसली.
अबो,
मग तिनं फोटो काढले, ते फोटो मला सोडले.
म्हणजे हा कधीपासून येतो हे मला सांगा पहिले.
हा याला जाऊ हा वर्षभर येतो,
येऊ येऊ कधीपासून राहिला हा? अहो काय दादा मला सांगायचं तुम्ही हा माणूस येऊ राहिला आपल्या घरी.
पण मला माहित आहे ना आता पाहू मारले आता आपण काय संशय घ्यावा मी सांग बरं.
हा हा आणि मस्त मला वाटलं लय जीव लावी लय प्रेम करते माझ्यावरती. हा असं दाखवते जसं की हिला माझ्यापासून करमतच नाही. हा तुझी हे हे धंदे चालू आहे पाठीमाग. पटकन सांग, फोटो तर पाहिले आता मी. भाऊ तुला जगायचं का मरायचं मला ते सांग. करू की कार्यक्रम इथंच?
बघा म्हटलं राह पावले 2-4 दिवस राहतो म्हणून.
हा हा कशाला आपल्या बोकंडी बसायला?
काय माहिती आता मला माहितीच नाही काय झालंय ती.
हा पटत आहे का? पटत? हा, आमच्या इकडे येऊन आमच्या
अरे मारू नका हो, अहो.
ठेवा ठेवा दादा, ठेवा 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 ठेवा.
चुकलं चुकलं. ए, ए,
हं?
हा?
हं?
हा?
ए.
हं? हं?
हा?
हं?
हा? हा?
हं?
अहो मला जाऊ दे, चुकलं माझं,
हं? जाय रे जाय तू.
हा?
हा, चुकलं
चुकलं. आता नाही,
येशील का परत?
चुकलं
येशील का?
आता नाही येणार,
येशील परत तिकडं पुन्हा?
येशील का?
आता आता नाही यायचो,
येशील?
हा?
हा
आता कधीच नाही यायचो,
तोंडातच येईल आता जरा.
हा, येशील तो?
हा?
आता नाही येणार, आता नाही यायचो मी,
येशील? हा, अरे लग्न झालं सोडून द्यायचे धंदे.
हा?
तुला तरी लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे.
हिच्या का पाय, हिच्या का पाय, हिच्या का पाय, हिच्या का पाय तू?
हा हं?
हा? हा?
हा, चांगलं चांगलं शोभतंय, चांगलं वाटतं. हा, संसारामुळे तर लोकांचे.
म्हणजे मानलेले भाऊ असं उद्या करायला का काय कर?
आता नाही यायचो मी.
हा, आता नाही यायचो.
तिच्या भावाचे नाव कानपेळा, तिच्या भावाला किती मोठी आग घातली होती आपण.
हा, म्हणे भाऊ ये आणि हे ते असे राहता मानलेले भाऊ.
हा? हा? हा?
कलंक आहे तुम्ही, कलंक भावाच्या नावाने.
हा?
हा,
मी म्हणलं आला असेल भेटायला बा, राहते मानलेले भाऊ बा.
मग दादा तुम्ही भारी आयडिया केली.
हा?
उद्या तुम्ही याला काही बोलले असते या तुमचं मर्डर करून टाकलं असतं.
कवाय पण म्हणून कधी गेलो नाही मी.
मग कळून दिलं नसतं हे ना.
म्हणलं तुला येऊ दे.
हा, तुझा आता तुझा जीव असल्या एवढं भाग्य समज.
हा?
हा, पुन्हा डबल येऊ नको आता.
जर फिरकला इकडं आता. हा.
हा, तुझं काय, तुझं काय, काय काय तुझं?
हा? हिला घरात घाल, हिला घरात घाल आता, हिला घरात घाल, जाऊ दे घरात, जाऊ दे घरात हिला.
हा, चाल चल चल, तुला मारतो ना. हा हा हा,
हा? जाऊ दे आता ये.
छायला हिच्या पण. हं? दाखव तिला काय ते. दादा, अहो तुम्ही मला सांगायचे वेळेवरती.
हा?
हा
काय झालं भाऊ? हे बघ आता तू ड्युटीवर म्हणलं तुला सुट्टी द्यायचा का नाही, मग मी तुला असं सांगायचं तू टेन्शन घ्यायचं कंपनीत, पोरं तो बरोबरचे कामं करणार, तू टेन्शन तोंड सोडून देणार, बरोबर नाही?
हा हा हा
म्हणून मी आता सांगितलं नाही, म्हणलं तुला सुट्टी घे आणि निघून ये, तुला घरी आल्यावर सांगतो.
हा.
म्हणून मी तुला घरी आल्यावर दाखवलं भाऊ हे काय करत आहे. मला जर माहिती असेल तर मीच आणले असते धरून.
अहो मला म्हणायची तुम्ही जात जाऊ नका, सुट्टी घेत जा, आपण फिरायला जात जाऊ. अहो किती प्रेमात ठेवलं हिला मी. हा, किती लाड पुरवले.
हा ना भाऊ, काय आपल्या घरी काही कमी आहे का तिला? हा मग
हा, जिने ते ज्या साडी उभं ठेवलं ती साडी घेतली असेल मी हिला.
अरे तरी तू अरे नाईट ड्युटी हा तो बंद केली ना.
हा मग हा
हा डेला घेतो तू ड्युटी, हा तिच्या करताना.
मग बरं का, मला काय मोर टाईम देते, मी ओव्हर टाईम करेन हिच्यासाठी, कधी कधी 7लाच येऊन जातो.
हा मग का? हा मग येळशीर येतो घरी.
बरं ऐका, आता आहे ना, आता करायचं काही सवाल करायचं का
हा हा हा? आता एक कर, आता जातली म्हणून सवय लागा, जाऊ दे.
नाही? नाही दादा, हां हां
आता कोणाला बोलू नको. ऐक ऐक ऐक, चुकली सर जाऊ दे मरू दे. शेवटी ती तवाली बायको माई सून आहे. या बाई जगाला बोलायचं किंवा तिच्या भावाच्या कानावर घालायचं, तिच्या भावाने येऊन परत तिच्या दोन चार मुस्काट टाकायच्या, त्यांचे मन दुखवायचे, त्यापेक्षा ना जाकली म्हणून सव्वा लाख नाही.
दादा थांबणार नाही, एवढं थांबणार नाही.
थांब, तिला बोलून घे बरं इकडं, तिला बोलून घे, तिला बोलून घे, सामने सामने बोलून घे.
त्याला काय बोलले ते आता? हा, अहो दादा आपण झाकायला जाऊ पण ते लई तमाशा अवघड होईल तो.
बरं याच्या पुढे जर झालं ना चूक, मग आपण डायरेक्ट तिच्या आई बापाला आणि भावाला बोलून घेऊ.
हां, तुमचं काय म्हणणं, मी एवढं करू मी सहन करू का?
कर कर आता एवढं सर जाऊ दे, चुकत आहे माणूस आहे बाई, मानव जन्म आहे हा, चुकतच आहे. तिला बाहेर बोल.
दादा माझं बिलकुल मन नाही आहे, तुम्ही म्हणत्या ना एक चान्स देऊन पाहते, बोलवतो काय नेमकं तिचं म्हणणं.
हा बोला बरं, बोला बरं, बाहेर ये बाहेर.
गौरी, चल, फुसफुस नको करू बरं का, फुसफुस नको करू. बस इथं बस. अरे दादा सांगायला काय व्यवस्थित सांगायचं.
बरं बाई, सुन बाई, हे तुला बरं वाटलं का असं मला सांग. हा, तुला ना तो नवरा कोण काही कमी पडत का? तूच सांग. तुला वेळ किराणा बाजार आहे, तुला शॉपिंगला आहे, तुला कुठं बाहेर जायचं असलं तर बाहेर नेतो, मग काय कमी पडतं? मग तू हा कोणता भाऊ मानला त्याला घेऊन येते इकडं, त्याला बोलून घेते? हा.
चुकले मी, खरंच चुकले.
तोंड नाही पावशी वाटत दादा मला इथं आलं.
बरं हे बघ.
तोंडचं पावशी वाटत नाही.
बरं सामा, मी काय ते जाकली मोठ 1.25 लाखाची. आता काय तिच्या आई बापाला आणि भावाला काही फोन करू नको. हे बघ, मानव जन्म आज चूक होतच असते, एक जणात ठेव. आणि एकदा आपण तिला सांगून पाहू, जर तिनं नाही ऐकलं तर मग तिकडून पुढं आपण तिच्या नातेवाईकाला यांना सर्वांना बोलून घेऊ आणि हकीकत सगळी सांगून देऊ.
प्लीज माझ्या घरच्यांना नका ना सांगू.
हा तर नको लावू तुम्हाला हात नको लावू मला बाई.
वाटलं जर हे फोटो आहे ना, हे वाटलं मा मोबाईलमध्ये तशीच राहतील. जर याच्याकडून आता परत चूक झाली तर याच्या आई बापाला दाखवायला काम आहे.
दादा हिच्या भावाला बोलून हिचा सपाटा करा हो.
नको नको ना,
हां
नको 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 नको, काय बाई? तुला राग आवरायचं नाही तो
माझ्याकडून चुकलं,
अहो तीन बहिणी आहे, ही मोठी, हिच्या मायलेला कळायला पाहिजे, अजून दोन बुजायचे आहे.
हं?
हां
खरंच चुकले मी, माफ करा. ह्याच्या पुढून नाही होणार माझ्याकडून असं.
सुन बाई, अगं जाऊ दे, पण जाऊ दे. मला जर ती बाई जर कांदे न्यायला नसती आली, मी झोपेल बाहेर. तू विचार कर बरं, मला काय माहीत झालं असतं या गोष्टी? हा.
हिला मोबाईल घेऊन दिला 50,000चा, एवढं स्वातंत्र्य दिलं हिना, हिचा गैरफायदा घेतला माहिती का?
आणि सांग बरं, तुला मोबाईल सुद्धा घेऊन दिला नवऱ्यानं.
हां
हा, एवढी तवारी ती वा वा करतो.
तिच्या मोबाईलला हात लावत नाही मी कधी, तिला विचारा.
हा, सांग बरं.
लावलं तुझं कधी मॅसेज चेक केलं काय? तुझं सोशल मीडियाचं कुठलं अकाउंट चेक केलं? मग त्याचा फायदा घेतला का तू?
सॉरी.
सांग त्यांना, एवढं पुढं मागं चूक होणार नाही.
इथून पुढून माझ्याकडं असं काहीच नाही होणार, कधीच मी चुकणार नाही. चुकले ना मग तुम्ही जी सजा देईन ती मी भोगल.
फर्स्ट अँड लास्ट चान्स, एकच चान्स.
हा एकच चान्स द्या, फक्त एक चान्स द्या.
दादा तुमच्या म्हणण्यावरून बरं का.
हा, जाऊ जाऊ दे.
हां
महापूर्वीवाली म्हणून मी आता ते काही गोष्टी काय राहते पोटात घालून घेतो. आणि आता तू टेन्शन घेऊ नको, तू उद्या सकाळी लवकर ड्युटीवर जाई निघून. हा हा, जा घरा जा.
चल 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 मग चल.
वय त्यांना चहा चहा पाणी करा आम्हाला. हा हा, ठेव चहा.
डबल घडलं नाही पाहिजे असं.
हा.